मित्रांनो नमस्कार. आज आम्ही आमच्या सीताफळीच्या बागेमध्ये परत एकदा आहोत. सीताफळीच्या शेतीच्या बाबतीमधली वेगवेगळी माहिती त्या त्या टप्प्यांवरती मी तुम्हाला देत आलेलो आहे. आम्ही जे अनुभव घेतलेत ते सगळे अनुभवसुद्धा मी तुमच्यासोबत सांगत आलेलो आहे आत्तापर्यंत वेळच्या वेळेला. तर आता ही जी सीताफळीची बाग आपण पाहताय, आता हे माझ्या मागे आपल्याला हे सीताफळ दिसत आहे लागलेलं, इथं अजूनही सीताफळ आहे शिल्लक, परंतु जवळपास 90% माल हा आमच्या सीताफळीचा यावर्षीचा तोडून झालेला आहे. आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय मनापासून आनंद होतो की पहिल्या वर्षीची तोड असताना साधारणतः 3 एकर सीताफळीच्या या बागेमध्ये 10 टन माल मला निघालेला आहे आणि हे रेकॉर्ड ब्रेक माल मला यावर्षी सीताफळीचा निघाला आहे. जेव्हा मी औरादच्या मुळेंना चर्चा करत होतो, त्यांची सीताफळीची शेती मोठ्या प्रमाणात आहे, तुम्हाला माहिती आहे, त्यांनी मला असं सांगितलं होतं की पहिली जी तोड असते, पहिल्या वर्षीचं जे सीताफळ असतं, ये प्रकाश, तर त्याच्यामध्ये साधारणतः एकरी 2 टन ते 3 टनाची आपण अपेक्षा ठेवतो. त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त उत्पन्न आम्हाला सीताफळीचं यावर्षी, ये इकडे मारुती तू थोडं अलीकडे, तर त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त उत्पन्न सीताफळीचं आम्हाला यावर्षी मिळालेलं आहे. आमच्या या 3 एकरमध्ये साधारणतः 1000 झाडं हे आमच्याकडनं लावण्यात आली होती. मागच्या वेळेस मी तुम्हाला 1300 झाडांचा दाखला दिला होता, तो माझ्याकडे असलेली ती माहिती चुकीची होती, कारण झाड मी गड्याला मोजायला सांगितली होती, प्रत्यक्ष मी तर काही मोजली नव्हती. आणि त्यांनी मला जो आकडा सांगितला तो मी तुम्हाला सांगितला होता, पण तो आकडा चुकीचा होता. यावर्षी प्रत्यक्ष आम्ही सीताफळीची बाग मोजली, 1000 झाडं आमच्या सीताफळीच्या बागेमध्ये आहेत. त्यापैकी 75 झाडांची तूट आहे, 65 झाडं ही गावरान आलेली आहेत, म्हणजे ज्या गावरान झाडावर जे कलम केलेलं असतं ते कलम वरचं विकसित झालंच नाही आणि मूळ जे गावरान झाड होतं तेच झाड विकसित झालं, अशी 65 झाडं होती. आणि 870 झाडं हे खऱ्या अर्थानं NMK गोल्डनची आमच्या शेतावरती आली होती. त्यापैकी 400 झाडांना जेमतेम माल होता, अगदी एक नंबर माल असा त्या 400 झाडांना नव्हता. उरलेल्या 470 झाडांना मात्र चांगल्या पद्धतीने सीताफळीची लागवड झाली होती. ही झाडांची मोजणी प्रकाश आणि मारुतीने मिळून केलेली आहे, त्याच्यामुळे ह्यांच्या सांगण्यावर मी पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला ही माहिती देतो आहे. म्हणजे 470 झाडं ज्यांना चांगलं फळ लागलं आणि 400 झाडं ज्यांना जेमतेम फळ लागलं, आपण असं गणित घालू शकतो की ते जेमतेम फळ घातलेली जी 400 झाडं आमची होती त्यांना तुम्ही जर 200 झाडं चांगल्या फळाची असं जर गृहीत धरलं तर 470 अधिक 200 असं 670 झाडांना हा चांगला माल लागला असं आपण गृहीत धरू शकतो. आणि 670 झाडं म्हणजे साधारणतः 2 एकरचं सीताफळीची बाग, बरोबर आहे. एका एकरामध्ये 300 झाडाच्या वर थोडे बहुत झाडं असतील, 300, 325, 335, तर 2 एकर बागेमध्येच आम्हाला 10 टनाचं उत्पन्न सीताफळीचं यावर्षी मिळालेलं आहे, जे की रेकॉर्ड ब्रेक आहे. मी आज जसं आपल्याला म्हणालो 2 टन ते 3 टन हे एकरी चांगलं उत्पन्न असं गृहीत धरलं जातं आणि आम्हाला 2च एकरमध्ये 10 टन म्हणजे एकरी 5 टनाचं उत्पन्न आम्हाला यावर्षी या बागेमध्ये मिळालेलं आहे. याच्यामध्ये आमच्या प्रकाशची मेहनत आहे, मारुतीची मेहनत आहे आणि जसं मी म्हणालो की निसर्गतः आमचा भाग सीताफळ शेतीसाठी हा उपयुक्त असल्यामुळे त्याचाही परिणाम झाला असेल. आणि आमची ही जमीन आहे, या जमिनीला यावर्षीच्या अतिवृष्टीचा तेवढा फटका बसत नाही, कारण थोडी चढावरती जमीन आहे, मुरमाड रान आहे, थोडंसं हलकी जमीन आहे, त्यामुळे सुद्धा कदाचित आम्हाला चांगलं सीताफळ लागायला मदत मिळाली असेल. वेळच्या वेळ फवारण्या, खताचं नियोजन हे अतिशय चांगल्या पद्धतीने केल्यामुळे आमच्या NMK गोल्डनमध्ये यावर्षी फळमाशीचा सुद्धा प्रादुर्भाव झाला नाही. NMK गोल्डनला सगळ्यात जर मोठा धोका कोणता असेल तर तो फळमाशीचा असतो आणि फळमाशीच्या वाढत्या प्रादुर्भावामुळंच NMK गोल्डनची विक्री कमी झाली, NMK गोल्डनचा माल विक्रीला कमी होऊ लागला, भाव पडले. आणि आमच्या मात्र सीताफळीच्या बागेमध्ये कुठंच फळमाशी निघाली नाही ना? काय प्रकाश? हां, कुठेच फळमाशी न निघाल्यामुळे आमची क्वालिटी खूप चांगली आली. जसं आता आपण या पण सीताफळाची क्वालिटी बघा, अतिशय दर्जेदार असे हे सीताफळ आहेत, कुठंही डाग नाही, कुठंही चट्टा नाही. की आपण जर ही सीताफळं पाहिली तर आपल्या लक्षात येतं की किती क्वालिटीची सीताफळं आहेत. ही सीताफळ अजून थोडं वाढेल, थोडं अजून फुगेल. तर अशा पद्धतीने ही सीताफळीची उत्पन्न आम्हाला 10 टनाचं एकरी मिळालेलं आहे. बघा, ही व्यापारी शेती आहे. सीताफळीची शेती, टरबूज, खरबूज ही सगळी व्यापारी शेती असते. शेती दोन प्रकारची असते. एक असते नोकरीसारखी शेती, जी की ऊसाची शेती आहे. ऊसाची शेती म्हणजे नोकरीसारखी शेती, ज्याच्यामध्ये तुम्हाला हमखास पैसे होतात, हमखास उत्पन्न येतं आणि तुमच्या घरी खात्रीचे काही ना काही पैसे येतात. जसं नोकरीमध्ये महिन्याच्या अखेरीमध्ये आपल्याला पगार मिळणार आहे खात्रीची, याची खात्री असते, तशीच ही आमची ऊसाची शेती आहे की ह्याच्यामध्ये वर्षाच्या शेवटी काही ना काही खात्रीशीर उत्पन्न आपल्याला मिळतं. आणि दुसरी असते व्यापारी तत्वावरची शेती. जसं आपण व्यापार करतो, कपड्याचं दुकान असतं, भांड्याचं दुकान असतं, हॉटेल असतं, एखादी फॅक्टरी असते, त्याच्यामध्ये कमाई किती होईल, उत्पन्न किती निघेल याची खात्री नसते, परंतु आपण तरीही व्यापार करतो, तरीही तो जुगार आपण खेळतो. तशा पद्धतीची ही सीताफळीची शेती आहे की जी व्यापारी तत्वावरची शेती आहे, व्यापारासारखी आहे. किती उत्पन्न होईल, काय होईल माहिती नाही. आता आम्हाला साधारणतः असं वाटलं होतं की 400 कॅरेट माल जास्तीत जास्त निघेल, आमचा सगळ्यांचा अंदाज होता, परंतु 650 कॅरेट माल
350 ते 400 धरला होता मी.
आपण धरला होता, पण निघाला किती आतापर्यंत?
600.
600 निघाला आणि अजून एक 50-60 कॅरेट माल निघेल.
हो.
साधारणतः 650 कॅरेट माल निघाला. म्हणजे बघा, व्यापारासारखंच झालं. 400 कॅरेटचं गणित होतं तर 650 कॅरेट माल निघाला. म्हणजे शेती ही दोन प्रकारची असते, एक असते नोकरीसारखी आणि एक असते व्यापारासारखी. दोन्ही प्रकारची शेती शेतकऱ्यांनी करावी. काही नोकरीसारखी करावी म्हणजे खात्रीशीर उत्पन्न येईल, तुमचं नुकसान होणार नाही. काही व्यापारी तत्वावरती करावी म्हणजे तुम्हाला अतिरिक्त उत्पन्न त्याच्यामध्ये मिळेल, तुम्हाला त्याच्यामधून चांगला पैसा होईल. अशा पद्धतीचं शेतीचं चांगलं नियोजन हे शेतकरी बांधवांनी करावं. अतिशय यशस्वी अशी यावर्षी ही बाग आमची झालेली आहे. मी मागच्यासुद्धा व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की आमची बाग यशस्वी झाली, फक्त आमचा अंदाज एवढाच चुकला की 400 कॅरेट माल निघाल वाटलं तर 650 कॅरेट माल आम्हाला निघाला. आणि यावर्षी आम्ही शिकलो.
जसं कारखान्याच्यासाठी साखर कारखानदारी ज्यावेळेस आपण करतो तर प्रत्यक्ष नवीन कारखाना सुरू करण्याच्या अगोदर आपण एक चाचणी गळीत हंगाम घेत असतो. तसा आमचा हा सीताफळ शेतीचा चाचणी गळीत हंगाम यावर्षी आम्ही घेतला आहे. जसं साखर कारखानदारीमध्ये त्या चाचणी गळीत हंगामामध्ये हे पाहिलं जातं की कुठं काही चूक होऊन राहिलेली आहे का, कुठं काही मशिनरीमध्ये प्रॉब्लेम आहे का, गाळप व्यवस्थित होईल का, साखर नीट येईल का, हे सगळं चाचणी गळीत हंगामामध्ये पाहून मग दुसऱ्या वर्षी मात्र पूर्णपणाने हंगाम हा साखर कारखानदारीचा घेतला जातो. तसंच यावर्षी आम्ही सीताफळ शेतीचा चाचणी हंगाम घेतलेला आहे. पुढच्या वर्षी मात्र आम्ही पूर्ण क्षमतेने आमचा हंगाम सीताफळ शेतीचा घेऊ आणि ही जी 400 झाडं यावर्षी जेमतेम राहिली त्यांनासुद्धा चांगल्या उत्पन्नामध्ये आणू. 470 झाडं तर चांगल्या उत्पन्नात आमची आहेतच आणि जी गावरान झाडं आमची राहिलेली आहेत त्यांनाही आम्ही कलम करू आणि साधारणतः 900 झाडांचं उत्पन्न पुढच्या वर्षी आम्ही घेऊ, अशा पद्धतीचं आमचं नियोजन राहील. तर माझी अशी खात्री आहे, मला अशी आशा आहे की साधारणतः 20 टन माल या 3 एकरमध्ये पुढच्या वर्षी आम्ही काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. 20 टन ते 25 टन हे आमचं पुढच्या वर्षीचं टार्गेट राहील. चांगल्या पद्धतीने ताण देऊ, चांगल्या पद्धतीने छाटणी घेऊ, चांगल्या पद्धतीने फवारणी करू आणि फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी जी काळजी घेतली पाहिजे. यावर्षी आम्ही सांगलीवरून एक जाधव म्हणून त्यांचं एक औषध उत्पन्नाचं फॅक्टरी आहे, त्यांच्याकडनं आम्ही एक जेल आणलं होतं, जे जेल आम्ही यांच्या खोडाला यावर्षी लावलं. आम्ही फवारण्या चांगल्या पद्धतीने यावर्षी घेतल्या. तशीच काळजी पुढच्याही वर्षी फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आम्ही घेणार आहोत. आणि त्यानंतर ह्या सगळ्याचं एकत्रित फलित म्हणजे हे राहील की आमच्या या 3 एकर शेतीमध्ये सुद्धा सीताफळाच्या 20 ते 25 टनापर्यंत उत्पन्न खात्रीशीर आणि तेही दर्जेदार उत्पन्न, जसं की तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतोय अशा पद्धतीची दर्जेदार सीताफळं की आम्हाला पुढच्याही वर्षी आम्ही काढू. आमचं एक एक सीताफळ साधारणतः 700 ते 800 ग्रामपर्यंत सुद्धा गेलेलं आहे, बरोबर आहे ना? तोडल्यानंतर तुम्हाला जाणवलं असेल 700 ते 800 ग्रामपर्यंत सुद्धा सीताफळ गेलेलं आहे. 200 ग्रामच्या पुढचं जे सीताफळ असतं त्याला चांगला भाव मिळतो आणि 200 ग्रामच्या खालच्या सीताफळाला सरसकट जनरलमध्ये भाव मिळत असतो. तर तशा पद्धती 200 ग्रामच्या पुढची जास्तीत जास्त सीताफळं काढण्याचा प्रयत्न आम्ही पुढच्या वर्षी करू. मला माझ्या शेतकरी मित्रांना एवढंच सांगायचं आहे की कसोटीने चांगल्या पद्धतीने नीट नियोजन करून जर आपण कुठलंही पीक घेतलं आणि कुठलीही शेती केली तरी त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न येऊ शकतं. बाजारभाव आपल्या हातामध्ये नसतात, आपल्याकडे पैसे किती येतील याची आपल्याला खात्री नसते, परंतु चांगलं उत्पन्न काढणं हे निश्चित आपल्या हातामध्ये असतं आणि ते मात्र आपण प्रामाणिकपणे करावं, जे की यावर्षी आमच्या या शेतीमध्ये आम्ही केलेलं आहे. आमचा मारुती आहे, आमचा प्रकाश आहे, यांनी चांगली मेहनत या सीताफळ शेतीसाठी केली. आमच्या गफारनी चांगलं नियोजन केलं. आमचे जे खत दुकानदार आहेत प्रदीप जाधव, त्यांचंही आम्हाला चांगलं सहकार्य लाभलं. एक वळसंगीचे कुलकर्णी म्हणून आम्हाला सुरुवातीला त्यांनी आम्हाला सल्ला देण्याचं काम केलं होतं, त्यांचीही आम्हाला भरपूर मदत झाली. आमचे औरादचे मित्र आमचे सत्यवान मुळे यांचंही आम्हाला खूप सहकार्य यावर्षीच्या बागेमध्ये राहिलं. वेळोवेळी अनेकांनी आम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन केलं, आम्हाला सहकार्य केलं आणि त्यातनं आम्ही शिकलो.
या चाचणी गळीत हंगामामध्ये आम्हाला किती पैसे मिळाले यापेक्षा आम्ही किती शिकलो याला मी जास्त महत्त्व दिलं. आणि हे जे यावर्षी आम्ही शिकलेलो आहोत त्याचं पूर्णपणाने अंमलबजावणी ही पुढच्या वर्षी आम्ही करून अतिशय चांगलं उत्पन्न आम्ही त्यामध्ये काढू याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. अर्थात या दोघांनी अशाच पद्धतीने पुढच्या वर्षीसुद्धा लक्ष दिलं पाहिजे, साथ दिली पाहिजे आणि यांनी जो अनुभव यावर्षी घेतला आहे दोघांनीही, तो अनुभव पुढच्या वर्षी या सीताफळ शेतीमध्ये पूर्णपणाने उपयोगी आणला पाहिजे आणि आम्हाला निश्चित यश मिळेल. आपल्या शुभेच्छा सदिच्छा आमच्या पाठीशी असू द्या. शेतकरी निसर्गाशी भांडत भांडत शेती करत असतो, मनुष्यबळाशी भांडत भांडत शेती करत असतो, बाजारभावाशी भांडत भांडत शेती करत असतो, शेतकरी अनेक गोष्टींशी भांडत भांडत शेती करत असतो. त्याच्यामुळे या शेतकऱ्याला तुमच्या शुभेच्छांची आणि तुमच्या सदिच्छांची आणि ईश्वराच्या आशीर्वादाची खूप गरज असते आणि तो आम्हाला कायम मिळावा, पुढच्या वर्षीही लाभावा अशी प्रार्थना या निमित्ताने मी करतो. आणि या दोघांचेही मनापासून आभार मानतो, गफारचे आभार मानतो आणि ज्यांची ज्यांची म्हणून मी आत्तापर्यंत नावं घेतली त्या सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांच्या सहकार्यामुळं यावर्षी आम्ही रेकॉर्ड ब्रेक 2 एकरमध्ये 10 टन सीताफळीचं उत्पन्न आम्ही काढू शकलो. कदाचित 10 टनाच्याही पुढे असेल असं मला वाटतं. हां, पण आपण 10 टन गृहीत धरू, 11 टन, 11.5, 12 टनसुद्धा निघू शकतं. 10 टन तरी आपण गृहीत धरू, पण हे सुद्धा काही कमी नाही. आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगलं उत्पन्न आम्ही काढू. तुमच्या सदिच्छा, तुमच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी राहू द्या. आणि माझ्या तरुण शेतकऱ्यांनी या पद्धतीच्या शेतीतनं, प्रयोगशील शेतीतनं शिकावं आणि पुढं जावं. आणि परत सांगतो, तुमच्या भागामध्ये निसर्गतः ज्या प्रकारच्या शेतीला वातावरण, जमीन, हवामान, पाणी हे अनुकूल असेल त्याच पद्धतीची शेती करा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आमच्याकडे सीताफळ, सागवान आणि काही प्रमाणामध्ये आंबा याच्यासाठी पूरक वातावरण आमच्या भागामध्ये आहे. आम्ही ही शेती करतोय. तुमच्या भागामध्ये ज्याही शेतीला पूरक वातावरण असेल त्या पद्धतीची जर तुम्ही शेती केली तर जसं आम्हाला सीताफळामध्ये यावर्षी रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळालं त्या पद्धतीचं उत्पन्न तुम्हालासुद्धा त्या त्या पिकांमध्ये तुमच्या भागामध्ये मिळू शकेल. तर तुम्ही या पद्धतीनं थोडंसं नियोजनबद्ध पद्धतीने शेती करावी अशा पद्धतीची सुद्धा विनंती मी तुम्हाला या निमित्ताने शेवटी करतो. धन्यवाद.